पिंपळगाव जोगेच्या पोलीस पाटील सौ रेणुकाताई अनिल बोकड यांनी वाढदिवसाच्या निमित्त जिल्हा परिषद प्राथमिक शाळा सर्व विद्यार्थ्यांना मोफत आयडेंटिटी कार्ड वाटप केले. सदर कार्यक्रमासाठी अध्यक्षस्थानी माजी उपसरपंच भगवान शेठ हांडे, माजी उपसरपंच नवनाथ शेठ सुकाळे, तसेच शालेय व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष विशाल घाडगे, पंकज शेठ हांडे, मुख्याध्यापक घोलप सर, सर्व शिक्षक स्टाफ उपस्थित होता व विद्यार्थी उपस्थित होते. ग्रामीण कट्टासाठी भरत मोरे, पिंपळगाव जोगा.
आपल्या पिंपळगाव नगरीच्या पोलीस पाटील माननीय रेणुकाताई अनिल बोकड, एक उच्च शिक्षित भगिनी आपल्याला पोलीस पाटील म्हणून लाभलेली आहे. खर तर रेणुकाताईच्या बाबतीत जर काही सांगायचं म्हटलं, कारण त्या प्रथमतः ग्रामपंचायत सदस्य झाल्या होत्या. समाजसेवेची पहिल्यापासून आवड असल्यामुळे त्यांनी गावच्या राजकारणात असेल, समाजकार्यात असेल, कायमच हिरिरीने भाग घ्यायचा. आणि हे करत असताना त्यांनी खरं तर पोलीस पाटील या पदाची परीक्षा दिली आणि त्या चांगल्या मार्काने उत्तीर्ण झाल्या. आणि गावच्या ह्या प्रथमच महिला पोलीस पाटील झाल्याबद्दल प्रथमतः गावच्या वतीनं, सर्व सहकाऱ्यांच्या वतीने या ठिकाणी त्यांना धन्यवाद देतो. आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष सन्माननीय भगवानशेठ हांडे असतील, शालेय व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष विशाल घाडगे असतील, आपल्या पिंपळगाव नगरीचे माजी उपसरपंच नवनाथ सुकाळे असतील, संतोष शेठ घोलप असतील, आपल्या शाळेचे मुख्याध्यापक आदरणीय घोलप सर असतील, सर्व शिक्षक स्टाफ असेल, ज्येष्ठ शिक्षक आदरणीय साबळे सर असतील, त्यांचा सर्व मित्रपरिवार, तसेच सर्व विद्यार्थी आणि विद्यार्थिनी मित्रांनो, वाढदिवस हा दरवर्षातून आपला एकदा येतच असतो, परंतु आपल्या हातून काहीतरी गावाची सेवा घडावी, काहीतरी पुण्य घडावं अशी सगळ्यांच्याच मनात इच्छा येत नाही, परंतु आमच्या रेणुकाताईच्या मनामध्ये इच्छा आली आणि त्यांनी सांगितलं की मी वाढदिवसाच्या निमित्तानं मुलांना हे I card देणार आहे. खरं तर खूप दिवसाची ही आमची म्हणजे शालेय व्यवस्थापनाची इच्छा होती की आपली शाळा एकदम टकाटक सुसंस्कृत अशी दिसली पाहिजे. शाळा तर सुसंस्कृत आहे, परंतु सर्व परिपूर्ण होण्यासाठी गणवेश आहे, सर्व आहे, परंतु आपल्याला I card नव्हते. आणि मीटिंगमध्ये अध्यक्ष विशाल घाडगे यांनी संकल्पना मांडली आणि रेणुकाताईंनी त्यांच्या मुलाच्या वाढदिवसानिमित्त हायस्कूलमध्ये वह्यांचं वाटप केलं होतं आणि त्यांच्या वाढदिवसानिमित्त त्यांनी हे I card वाटायचं काम केलेलं आहे. खर तर शैक्षणिक दान हे सगळ्यात मोठं दान आहे, कारण विद्यार्थी जर शिकले तर खऱ्या अर्थानं देशाचं भविष्य या विद्यार्थ्यांच्या हातात आहे. आणि अशा माणसांना आपल्या वाढदिवसानिमित्तानं हे वाटण्याचं आपल्या डोक्यामध्ये ही संकल्पना आली, हेच एक सामाजिक कार्याचं मोठं प्रतीक आहे ताई. आणि आपल्याला सर्व ग्रामस्थांच्या वतीनं, आमच्या शाळेच्या वतीनं, सर्व विद्यार्थ्यांच्या वतीनं, शिक्षकांच्या वतीनं, सर्व मान्यवरांच्या वतीने या ठिकाणी शुभेच्छा देत असताना तुम्हाला या ठिकाणी एकच सांगतो की आपण ज्या पदावर काम करता ते पद म्हणजे पोलीस पाटील आणि अतिशय चांगल्या पद्धतीचं हे पद आहे आणि आपण त्या पदाला आतापर्यंत जसा योग्य न्याय दिलेला आहे तसाच भविष्यात सुद्धा आपण योग्य न्याय द्याल हीच या वाढदिवसानिमित्तानं शुभेच्छा देतो आणि याच ठिकाणी थांबतो. पुन्हा एकदा तुम्हाला वाढदिवसाच्या शुभेच्छा. रेणुकाताई, आप जियो हजारो साल, साल के दिनो 50,000. धन्यवाद.